ओ भोला सब दुःख काटो मारा, ओ भोला सब दुःख काटो मारा, शिव शंकर जपू मैं तेरी माला, ओ भोला सब दुःख काटो मारा, ओ भोला सब दुःख काटो मारा. शिव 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 शिव, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, बघा श्रावण मासातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी ही बुधवारी दिनांक 6 ऑगस्ट 2025ला दुपारी 2:08 सुरू होत असून गुरुवारी 7 ऑगस्ट 2025ला दुपारी 2:27 समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला 6 ऑगस्ट 2025 वार बुधवारी श्रावण महिन्यातील प्रदोष व्रत साजरे करायचं आहे. प्रदोष व्रत पूजा शुभ मुहूर्त 6 ऑगस्टला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये 6:32 ते रात्री 8:06 असणार आहे. तर या काळातच मनोभावे तुम्हाला पूजा करायची आहे. अखंड श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारी प्रदोष तिथीला, शिवरात्रीला, अष्टमीला किंवा दररोज तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा करणार आहात तर भगवान शिवशंकरांची पूजा करताना नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करा. दक्षिण बाजूला आपली पाठ आणि उत्तरेकडे तोंड असावे अशी भगवान शिवशंकरांची बसून पूजा करावी. शास्त्रामध्ये सांगितले आहे की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जे दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. तसेच शिवपुराणात लिहिले आहे ते शिवभक्तांनी नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावूनच भगवान शिवशंकरांची पूजा करावी आणि आपल्याकडे जर रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करूनही पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाची पूजा, उपासना, आराधना, नामस्मरण केले जाते. भगवान शिव हे वैराग्याचे दैवत, मोक्ष प्रदान करणारे आहेत आणि आपण सांसारिक माणसे आहोत तर आपल्या जीवनात भरपूर अशा समस्या आहेत, त्या समस्यातून मार्ग काढणारे श्रावण महिन्यातील प्रदोषचे काही अत्यंत प्रभावशाली आज उपाय पाहणार आहोत. पण मैत्रिणींनो, जर अखंड श्रावणात भगवान शिवशंकरांची नित्यपूजा तुमच्या घरच्या घरी शिवलिंगावर करत असाल तर घरातील शिवलिंगावर किंवा शिवालयातील शिवलिंगावर एक लोटा जल अर्पण करावे. एक लोटा जल आपले भाग्य सुधारते. नित्यपूजनामध्ये साधे जल जरी आपण अर्पण केले किंवा त्या जलात भस्म टाकून ते जल अर्पण करावे किंवा तीळ टाकून ते जल अर्पण करावे किंवा जलामध्ये थोडेसे अत्तर टाकून ते जल अर्पण करावे किंवा एक लोटा जलामध्ये थोडेसे कापरसुद्धा टाकून ते जल अर्पण करावे. पुराणात असे म्हटले आहे की शिवभक्ताने जर जलामध्ये कापूर टाकून ते जल अर्पण केले तर ते जल भगवान शिवाला अतिप्रिय असते. भगवान शिव आपल्या भक्तांवर कृपा आशीर्वाद प्राप्त करतात. आपल्या जीवनामध्ये हा एक नियम सदैव लक्षात ठेवावा. तुम्ही बाकीचे कुठलेही व्रत वैकल्य करायची गरज पडणार नाही. भगवान शिवशंकर भोले भंडारी आहेत, आपल्या भक्तांची इच्छा नक्की पूर्ण करतात.
आता या ठिकाणी प्रदोष व्रत करत नसाल किंवा करू शकत नसाल तर श्रावणातील प्रदोष दिवशी संध्याकाळी या 7 गोष्टी नक्की अर्पण कराव्यात. 1, बेलपत्र. जर तुमच्याकडे बेलपत्र नसेल तर शिवलिंगावरती बेलपत्र घेऊन धुवून घ्यावे आणि ते बेलपत्र भगवान शिवाला अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे तसेच भगवान शिवाला बेलपत्र प्रिय आहे. सुवर्णमालेचे एवढे महत्त्व नाही तेवढे महत्त्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहे. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये एक बेलपत्र नक्की अर्पण करावे. दुसरी गोष्ट म्हणजे एक लोटा जल. जोपर्यंत एक लोटा जल तुम्ही मंदिरामध्ये नेता तेवढे फळ तुम्हाला कावड यात्रेचे प्राप्त होते. त्या जलात काळे तीळ टाकून अर्पण करावे. भगवान शिवाला जलाधारे अत्यंत प्रिय आहे. तिसरी गोष्ट म्हणजे चंदन. भगवान शिवाला चंदन हे अत्यंत प्रिय आहे. शिवपूजन झाल्यानंतर भगवान शिवाला चंदनाने ओम बनवावे. ओम बनवल्याने त्या व्यक्तीचे दुर्भाग्य नष्ट होते. जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवावर अर्पण करतो, भगवान शिव त्याचे समस्त पापांचे निवारण करतात. चौथी गोष्ट म्हणजे तीळ. भगवान शिवशंकरांना तीळ हे अत्यंत प्रिय आहेत. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक जरी तिळाचा दाणा अर्पण केल्यास 100-100 अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होते. ते तीळ जलात टाकून भगवान शिवाला अर्पण करावे किंवा 108 तिळाचे दाणे ओम नमो भगवते वासुदेवाय रुद्राय नमः या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने सौभाग्य तर प्राप्त होतेच होते, परंतु जे तुमच्या भाग्यात नसलेल्या गोष्टीसुद्धा प्राप्त होतात. पाचवी गोष्ट म्हणजे दीपदान. भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते, सदमार्गाची प्राप्ती होते. प्रदोष काळामध्ये भगवान शिवाला एक जरी दीपदान केला तर त्या जातकाच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होत नाही. त्यामुळे शिवपूजेमध्ये शिवापाशी दीपाचे दान अवश्य करायला पाहिजे. सहावी गोष्ट म्हणजे फूल. भगवान शिवाला फूल अत्यंत प्रिय आहे. आपण श्रद्धेने भक्तिभावाने फक्त केवड्याचे फूल सोडून कुठलेही फूल तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते फूल भगवान शिवशंकरांना अवश्य अर्पण करावे. शास्त्रात असे म्हटले आहे की शिवाला पुष्प अर्पण केल्याने, हस्तकमलामध्ये पुष्प अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा सदा विद्यमान राहते, म्हणजे हाती घेतलेले काम सुफळ संपूर्ण पूर्ण होते. सातवी गोष्ट म्हणजे नैवेद्य. भगवान शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्याच्या रूपात आपण खीर अर्पण करावे. खीर घेऊन जाऊ शकत नसाल तर फक्त गुळ भगवान शिवाच्या पूजेमध्ये अवश्य अर्पण करावा. तसेच हा एक मी अनुभव लक्षात ठेवावा की जेव्हाही आपण भगवान शिवशंकरांची पूजा करतो तर उभे राहून भगवान शिवाची पूजा करू नये. नेहमी भगवान शिवशंकरांची पूजा किंवा जल अर्पण करत असताना किंवा नंदी महाराजांची पूजा करत असताना, श्री गणेशाची पूजा करत असताना नेहमी बसूनच जल अर्पण करावे आणि पूजन करावे. हा एक अतिशय महत्त्वाचा नियम आहे. आता आपण श्रावणातील प्रदोषचे उपाय पाहणार आहोत. चला तर मग बघूयात. नंबर 1, श्रावणातील प्रदोष दिवशी जर तुमच्या मुलांची तल्लख बुद्धी प्राप्त करायची असेल तर भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर फक्त एक लोटा जल अर्पण करून साखर मिश्रित दूध, पण ते दूध तापलेले नसावे, मनोभावे अर्पण करावे. महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धन प्राप्त होते. तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. जव अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते आणि गहू अर्पण केल्याने अपत्य प्राप्त होते. शिवपुराणानुसार श्रावण महिन्यातील प्रदोष दिवशी एक लोटा जल अर्पण करून या वस्तू नक्की अर्पण कराव्या. जीवनामध्ये सुख, समृद्धी, बल, आरोग्य, ऐश्वर प्राप्त होईल. 2. तुमचे एखादे काम होत नसेल, प्रत्येक ठिकाणी जाऊन आलात पण तुमचे काम पूर्ण होत नसेल, एक बेलपत्र, एक शमीपत्र आणि एक कनेरीचे फूल श्रावण महिन्यातील प्रदोषपासून 26 प्रदोष भगवान शिवशंकरांना एक लोटा जल अर्पण करून बेलपत्र, शमीपत्र, कनेरीचे फूल मनोभावे अर्पण करावे. 2 किंवा 3 प्रदोषमध्ये माझे देवादिदेव महादेव तुमची इच्छा पूर्ण करतील. 3. 26 प्रदोषमधील श्रावणातील प्रदोष काळामध्ये शिवभक्तांनी आपल्या हातामध्ये फक्त शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन शिवमंदिरात जावे. भगवान शिव शंकरांना एक लोटा जल अर्पण करून आपल्या हातात फक्त जलाधारीला स्पर्श करून शिवमंदिरात फक्त एक दिवा प्रज्वलित करावा. 26 प्रदोष व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. तुम्ही प्रदोष करा अगर नाही करा, पण हे फळ नक्की प्राप्त होते. 4. श्रावणातील प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये वडाच्या झाडाखाली एक कुठलाही दिवा प्रज्वलित करून, म्हणजे शक्य झाल्यास तुपाचा, नसेल तर तुम्ही देवासाठी तेल वापरता तो दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. मात्र भोग म्हणून एक लवंग अर्पण केल्याने किंवा एक लोटा जलामध्ये लवंग टाकून बटकेश्वर महादेवाचे स्मरण करून अर्पण केल्याने तुमचे कर्ज कितीही भारी असेल, कितीही मोठं असेल, तो कर्ज फेडण्यासाठी काही ना काही मार्ग निघेल आणि ते कर्ज फेडले जाईल आणि कुठून ना कुठून लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होईल. 5. श्रावण महिन्यातील प्रदोषला प्रदोष काळामध्ये किंवा काही कारणांनी या दिवशी तुम्हाला हा उपाय करायला जमत नसेल तर दशमी तिथीला शमीपत्र 21 घ्या, 51 घ्या किंवा 11 घ्या आणि या शमीपत्राला भाग शिवशंकरांवर शृंगार करा. म्हणजे एक शमीपत्र मधात बुडवून शिवलिंगाला चिटकवा. ज्यावेळेस मधात बुडवलं जाईल त्यावेळेस आपोआप ते शमीपत्र शिवलिंगाला चिटकले जाईल. फक्त शिवाचा शृंगार करा, काय होईल यामुळे लिंग पुराणात असे म्हटले आहे, नर्मदा पुराणात असे म्हटले आहे, भगवान शिवशंकरांचा ज्यावेळेस शिवभक्त शमीपत्राला मधामध्ये बुडवून शृंगार करतात, भगवान शिव म्हणतात माझ्या भक्ताने श्रावण महिन्यामध्ये माझा शृंगार केलेला आहे तर मी पण माझ्या भक्ताचा धनाने शृंगार करेन, कर्जातून याची मुक्तता करेन. हा उपाय फक्त श्रावणामध्येच केला जातो. 6. श्रावणातील प्रदोष दिवशी किंवा शिवरात्री दिवशी मात्र ज्या व्यक्तीची चित्तवृत्ती ठीक नाही, व्यसनाच्या आहारी, वाईट संगतीला लागलेले असेल, एका तांब्यामध्ये जल घेऊन त्यामध्ये मात्र 7 अखंड तांदूळ, 5 पांढरी फुले, कुठलेही पांढरे फुले आणि एक दुर्वा. त्या दुर्वाला 3 गाठी, म्हणजे मोठी जर दुर्वा घेतली तर त्याला आपोआप 3 गाठी येतात. भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाणे शक्य असेल ठीक, नसेल तर घरच्या शिवलिंगावर ते जल मनोभावे अर्पण करावे. ते जल अर्पण करत असताना शिवलिंगाला आपण कधीही पूजाविधी करताना दक्षिण उत्तरेस बसून पूजा करतो, तर शिवलिंगासमोर असेल जल अर्पण करत असताना ते जलाचे पात्र आपल्या हातात आहे, पण शिवलिंगावर उलटे जल अर्पण करावे, म्हणजे त्या जलाच्या पात्राचे मुख आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ते जल शिवशंकरांना अर्पण करायचे आहे. 15-20 मिनिटांमध्ये जो व्यक्ती चिडचिड, चित्तवृत्ती वाईट मार्गाला लागला आहे, भगवान भोलेनाथ त्याच्या चित्तवृत्ती चांगले विचार येण्यास मदत करतील. 7. शिवपुराणात असे म्हटले आहे की श्रावण महिन्यामध्ये जो शिवभक्त पार्थिव शिवलिंग बनवून शिवलिंगाचे पूजन करतो किंवा प्रदोष शिवरात्र अष्टमीला जो भक्त पार्थिव शिवलिंग बनवून त्या शिवलिंगाची पूजा करतो, तर ही पूजा सरलता असून त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये करोड करोड सुख सुविधा पुण्यफळ प्राप्त होते. 8. जर जीवनामध्ये खूप जादा तकलीफ आहे, कष्ट आहे, दुःख आहे आणि ते संपवायचे नावच घेत नाही, तर श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये फक्त एक बेलपत्र घेऊन त्या बेलपत्राला वरच्या पानाला मध आणि खालच्या 2 पानांना तूप लावावे. भगवान शिवशंकरांना एक लोटा जल अर्पण करून आपल्या मनातील जी काही मनोकामना आहे ती भगवान शिवाला सांगून भगवान शिवशंकरांचा शिवलिंग असते जिथे आपले त्रिपुंड लावतो त्या ठिकाणी हे बेलपत्र चिकटवावे आणि घरी यावे. प्रदोषपासून केवळ 5 सोमवारी हा उपाय करा, तुमचे दुःख तुरंत दूर होईल. 9. श्रावण महिना हा पवित्र महिना आहे, तर श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रदोष दिवशी फक्त शिवलिंगावर एक धोत्र्याचे फळ घेऊन त्याला हळदीमध्ये बुडवून भगवान शिवशंकरांना अर्पण करावे. जीवनात शरीरामध्ये कितीही मोठा आजार असो, त्या आजारातून भगवान शिवाच्या आशीर्वादाने नक्की मुक्तता मिळेल. 10. श्रावण महिन्यातील प्रदोष दिवशी फक्त 3 ठिकाणी बेलपत्र मनोभावे अर्पण केल्याने मात्र जीवनामध्ये कधीही मोठा आजार उद्भवणार नाही आणि महाकालेश्वर महासंकटातून अकाली मृत्यूपासून दूर करतील. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती जिथे अशोकसुंदरीचे स्थान आहे तिथे एक बेलपत्र, पण त्याची दांडी जलाधारीकडे असावी. त्यानंतर दुसरे बेलपत्र जिथे माता जगतजननी जगदंबा पार्वती मातेचं हस्तकमल आहे, जलाधारी आहे, त्या ठिकाणी एक बेलपत्र अर्पण करावे, त्याची दांडी आपल्याकडे असावी. त्यानंतर तिसरे बेलपत्र भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करावे, परंतु त्याची दांडी तुमच्या विपरीत दिशेला असावे. त्यानंतर प्रत्येक बेलपत्रावर 2 हातामध्ये एक एक लोटा जल घेऊन अशोकसुंदरीच्या स्थानावरील बेलपत्रावर, माता पार्वतीच्या स्थानावरील बेलपत्रावर आणि नंतर भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर अर्पण केलेल्या बेलपत्रावर ते जल मनोभावे अर्पण करावे. त्यातील थोडे जल आचमन करावे. तुम्हाला कुठली बिमारी आजार उद्भवणार नाही. जीवनामध्ये खूप त्रास आहे किंवा पितृदोष झालेला आहे, वास्तुदोष झालेला आहे, कालसर्पदोष झालेला आहे किंवा एक बीमार पडलेला आहे तो ठीक होतोय ना होतोय दुसरा आजारी पडत आहे किंवा एक व्यक्ती सतत आजारी पडतो, ठीक होतो, आजारी पडतो, ठीक होतो, तर शिवमहापुराण कथेत असे म्हटले जाते, शंकर भगवानाच्या चरित्रात असे म्हटले आहे की श्रावण महिन्यामध्ये प्रदोष दिवशी श्रावण महिन्यामध्ये 2 प्रदोष पडतात, तर कुठल्याही प्रदोषला पिंपळाचे पान घेऊन त्याच्यावर कणेरीचे फूल आपल्या घरामध्ये प्रदोषच्या आदल्या दिवशी ठेवावे आणि प्रदोष दिवशी वाहत्या पाण्यामध्ये ते पिंपळाचे पान आणि कणेरीचे फूल अर्पण करावे. मात्र हे करत असताना तुमरुकेश्वर महादेवाचे स्मरण करावे. जीवनामध्ये जी तकलीफ चालू आहे ती मात्र श्रावण महिना संपण्याच्या आत दूर होईल. 12. प्रयत्न करावा. श्रावण महिन्यामध्ये 2 प्रदोष पडतात, तर त्या दोन्हीपैकी कुठल्याही एका प्रदोषला मिळाले तर 1 बेलपत्र, नसेल तर 5 बेलपत्र, 1 शमीपत्र, 7 किंवा 11 हिरवे मूग, 11 किंवा 7 अखंड तांदूळ आणि थोडासा गूळ हे सर्व एका तांब्यामध्ये जल घेऊन त्यामध्ये टाकून भगवान शिव शंकरांना प्रदोष काळामध्ये मनोभावे अर्पण करावे. तुमचे ते काम खूप जरुरी आहे, महत्त्वाचे आहे, ते काम पूर्ण होत नाही, तुम्ही खूप थकलेला आहे, ते काम होत नाही, कर्ज वाढत चाललेले आहे, धन प्राप्त होत नाही किंवा एखादी समस्या खूप प्रबळ आहे, शिवशंकरांच्या आशीर्वादाने या सर्व समस्या दूर होतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.